नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed cap प्रोसेसपासून अगदी कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटेपर्यंत संपूर्ण खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर सगळ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. B.Ed.च्या कॅप प्रोसेसच्या पोर्टलवरती आता तात्पुरती म्हणजेच प्रोव्हिजनल merit list प्रसिद्ध झालेली आहे. तर ही
B.Ed.ची पहिली प्रोव्हिजनल merit list प्रसिद्ध झालेली आहे. तीन याद्या आलेल्या आहेत. एक पहिली पात्र जे विद्यार्थी आहेत, मेरिट लिस्टमध्ये क्वालिफाय आहेत, त्यांची नावं आहेत. दुसरी आहे अदर महाराष्ट्र स्टेट विद्यार्थी आणि कागदपत्रांमध्ये काही प्रॉब्लेम किंवा रिजेक्ट झाले असतील तर अशा तिसरी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ज्यांच्या फॉर्ममध्ये किंवा मेरिट लिस्टमध्ये काही चुका असतील तर यांना पुन्हा लॉग इनमध्ये जाऊन 9 तारखेपासून त्या 11 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. आणि याचबरोबर final merit list आहे 14 तारखेला दुपारी सायंकाळी 5 वाजल्यापासून तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अनेक विद्यार्थी आपल्याला मेसेज कॉल करत आहेत की आमचं मेरिट लिस्टमध्ये नाव, आमचे कागदपत्र पूर्ण आहेत, त्यानंतर अर्ज व्हेरीफाय आहे, तरी देखील मेरिट लिस्टमध्ये नाव सापडत नाही आहे. त्यामुळे अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की मोबाईलमध्ये PDF फाईलमध्ये पेजेस जास्त असल्यामुळे लोड होण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे जास्तीत जास्त कॅन्डिडेटने PCवरती किंवा डेस्कटॉपचा वापर करून तुम्ही हे नाव शोधू शकता. तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं नाव वापरून नंबर शोधायचा आहे. तर याबरोबर सोपी ट्रिक्स म्हणजे सर्च बॉक्समध्ये तुमचं नाव टाकायचं आहे आणि पूर्ण पेज स्क्रोल डाऊन करायचं आहे. ज्यावेळी तुमचा नंबर असेल त्यावेळी सर्च बॉक्समध्ये ही माहिती दाखवली जाते, अन्यथा नाव असून देखील सर्च बॉक्समध्ये नाव सर्च होत नाही. तर अशा प्रकारे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा प्रॉब्लेम येतोय. त्यामुळे त्यांना एकच विनंती, त्यांनी PCच्या माध्यमातून, डेस्कटॉपच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं नाव सर्च करायचं आहे. मेरिट लिस्टमध्ये जर नाव आलं असेल तर सध्या काही करायची गरज नाही आहे. पुढची जी कॅप प्रोसेस आहे ती final merit list आल्यानंतर कॉलेज निवडण्याचे जे ऑप्शन फॉर्म आहे ते सुरू होणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. B.Ed cap process संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.